नमस्कार. आज अ, आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर Ambernath विकास आघाडी स्थापन करून भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्षा निवडून आल्या होत्या, होतकरू आहेत आणि त्यांच्या कामाला पाहून त्यांनी केलेले विचार हे सर्व लोकांना पटलेले आहेत. लोकांच्या कलानुसार आम्ही त्यांना विकास आघाडीला पाठिंबा दिला होता. पण आमच्या प्रदेशाध्यक्षांना हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांना काहीतरी मिसगाईड केलं गेलं आणि त्यांनी आमच्यावर कुठलंही कारणेदार नोटीस न बजावता, कोणालाही विश्वासात न घेता फक्त निलंबनाची कारवाई केली आणि पक्षातून पदासहित आम्हाला निलंबित केलं. मग जर आम्ही विकासासाठीच आम्ही विचार शहराचा केलेला आहे, पार्टी लेवल हा होता, पण पार्टीने आम्हाला विश्वासात न घेता आमच्यावर कारवाई केली. फक्त आम्ही Ambernath Ambernath शहराचा विकास झाला पाहिजे, योग्य नगराध्यक्ष निवडून आलेला आहे, जनतेचा कल आहे तो मान्य करायला पाहिजे. जनता पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कमी असले तरी पण नगराध्यक्ष निवडून दिला ही महत्वाची गोष्ट असताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावर चाललेलो आहे आणि जी लोकांची कामं अडचणीची राहिलेली आहेत ती सोडवण्याकरता मग आमच्याकडे पर्याय हा भारतीय जनता पार्टीला आम्ही आमचं समर्थन दिलेलं होतं आणि गट स्थापना केली होती. पण त्यानुसार आम्ही आमचा धर्म पाळलेला आहे. आणि आता आम्हाला असं वाटतं का पक्षात कुठे जावं तर आम्ही जिथे गट स्थापन केलेला आम्हाला तिथेच जाणं आहे आणि आम्ही ते भारतीय जनता पार्टीला अ, समर्थन आणि आज आम्ही त्यांच्यामध्ये आमची प्रवेश केलेला आहे. आणि आज आमचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही माननीय आमचे चव्हाण साहेब यांच्याकडे इथे आलेलो आहेत. आणि या दृष्टीने आम्ही विकासाकडे जो विकास करतो, आम्ही पुन्हा मी म्हणतो का Ambernath शहराचा विकास, या देशाचा, राज्याचा विकास ज्यांच्या तत्र ज्यांच्या पद्ध ज्या पद्धतीने चाललेला आहे त्यानुसारच आम्ही तिथे कल दिलेला आहे. आणि आम्ही वर्षानुवर्ष काँग्रेसमध्ये होतो, पण ज्या पद्धतीने आमच्यावर अन्याय केला काँग्रेसने त्या पद्धतीला आम्हाला कुठेतरी उत्तर द्यायचं होतं आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी प्रवेश केलेला आहे. आणि आम्हाला त्यांचा जो विजन आहे तो आम्हाला पटलेला आहे आणि विकासाचं विजन हे त्यांचं खूप छान आहे आणि मॉडेलही छान आहे आणि आम्ही त्याकरता या भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे.